स्वतःचं रक्षण करण्यासाठी चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श म्हणजेच गुड टच आणि बॅड टच शिकवण्याची मॅडमची वेगळी शैली सोशल मीडियावरती प्रचंड अशी viral होत आहे आणि त्या मॅडमचं कौतुक देखील केलं जात आहे. हिंसाचारांच्या घटनांचा मुलांच्या मनावर खोलवर परिणाम होत असतो. याचा त्याच्या भावनिक, शारीरिक आणि मानसिक विकासावर देखील परिणाम होत असतो. या सगळ्यापासून त्यांचे रक्षण करण्यासाठी त्यांना बॅड टचबद्दल सांगणे देखील खूप गरजेचं आहे. त्यांना चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श यातील फरक शिकवणे देखील खूप महत्त्वाचं आहे. ते स्वतःचं संरक्षण करण्यास सक्षम होतील आणि प्रतिकूल परिस्थितीत त्यांच्या पालकांची मदत घेण्याचे धैर्य देखील वाढू शकतील. लहान वयातच गुड टच आणि बॅड टच शिकवणे खूप महत्त्वाचं आहे. असेच काहीसे नेपाळमधल्या एका शाळेत शिकवले जात आहे. सध्या लहान मुलांनी भरलेल्या वर्गात गुड टच आणि बॅड टचचा धडा शिकवणाऱ्या शिक्षकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. आर्टिस्टिक नेपाळ नावाच्या इंस्टाग्राम चॅनेलने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये मुलांनी भरलेली वर्गखोली तुम्हाला पाहायला मिळते. सर्व मुले आपापल्या जागी उभे राहून शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टीची पुनरावृत्ती करताना तुम्हाला पाहायला मिळते. वर्गात उपस्थित शिक्षक संगीतमय शैलीत मुलांना चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याविषयी सांगताना दिसत आहेत. खाजगी भाग ओळखण्यापासून ते अयोग्यरित्या स्पर्श झाल्यास पालक आणि शिक्षकांना कळवण्यापर्यंत गुड टच आणि बॅड टच यमक संपल्यानंतर शिक्षक मुलांना नेपाळी भाषेत काहीतरी समजावताना पाहायला मिळते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड असा शेअर केला जात आहे आणि लोक प्रत्येक मुलाला हे शिक्षण देण्याची गरज देखील व्यक्त करत आहेत. नेपाळमधल्या एका शाळेत मुलांना गुड टच आणि बॅड टचचा धडा शिकवल्याचा हा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर चांगलाच पसंत केला जात आहे. सध्याच्या काळात प्रत्येक मुलाला असे शिक्षण देण्याची गरज असल्याचे लोकांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर आतापर्यंत 1.5 लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. या व्हिडिओला भरभरून अशा हजारो लाईक्स आणि भरभरून अशा कमेंट्स देखील पाहायला मिळत आहेत. एका युजर्सनं कमेंट्स करताना म्हटले, खूप छान, ही गोष्ट आपल्या लहान मुलांना शिकवलीच पाहिजे. तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटले, हे प्रत्येक मुलासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.